आज आमच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे या खोके सरकारच्या देखील शेवटचं अधिवेशन आणि हे सगळं होत असताना आपल्याला आठवत असेल जेव्हा अर्थसंकल्प सादर झाला त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की ह्या अर्थसंकल्पात मुंबईसाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जी शहर आहेत त्यासाठी काय मिळालं एकंदरचं आपण पाहतोय गाजर बजेट आपण पाहत पाहिलं होतं पण मुंबईसाठी असेल ठाण्यासाठी असेल एम आर साठी असेल शहरांसाठी असेल काहीच मिळालं नाही त्या दिवशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही मागणी केली होती था था। जिते जिते ले ले। ले ले की मुंबईत असो किंवा इतर ठिकाणी असो जिथे जिथे एसआरए अनेक वर्ष हे प्रकल्प रखडलेले आहेत झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प रखडलेले आहेत तिथे म्हाडासारखी जिथे आपण बीडीडीची डेव्हलपमेंट केलेली आहे तसं कॉन्ट्रॅक्टर नेमून सरकारने विकास करावा ही आमची पहिली मागणी होती आणि दुसरी मागणी ही होती की बहुमजली झोपडपट्टे झालेले आहेत अनेक ठिकाणी ग्राउंड प्लस वन ग्राउंड प्लस टू आशा झालेल्या आहेत त्यांना देखील पात्रता यादीत घ्यावं त्यांना पात्र करून त्यांना लिगलाइज करून त्यांना देखील ही जी घरं आहेत ती देण्यात यावी मी आज मिंदे सरकारला आज खोके सरकारला चॅलेंज करत आहे हिंमत असेल तर शेवट आज शेवटच्या दिवशी मुंबईसाठी आमच्यासाठी आमची मागणी जी आहे ती मान्य करा आणि बहुमजली एसआरए जे आहे ते देखील तुम्ही मान्य करा कारण ही मुंबईची गरज आहे आज आहे खोके सरकारचा शेवटचा जे दिवस आहे तो आहे आमचं सरकार आलं तर आम्ही हे करूच पण आज मी पुन्हा एकदा खोके सरकारला सांगत आहे की बहुमसली एसआरए जे आहेत मुंबईमध्ये असतील अनेक वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये असतील महाराष्ट्रातल्या त्या लिगलाइज करत विधिमंडळात पावसाळी अधिवेशनात आज शेवटचा दिवस आहे मात्र पायऱ्यावर आग्रेकचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना आता संवाद साधला की आपण परत एकत्र यायला पाहिजे कसं पाहता मला वाटतं आज जो आता महत्वाचा जो प्रश्न मांडलेला मी त्याच्यावर बोलेल विधान परिषद मतदान सुरू आहे विषयावर काही प्रश्न असतात मला आता गंमत अशी झालेली आहे की दोन हजार बावीसच्या आपण मार्च मध्ये मला वाटतं मी ट्वीट पण असं फोटो केलेला आहे गोरेगाव मुलुंड लिंक रोड एकवीस ला पण आम्ही एका बाजूचं भूमिपूजन केलं नंतर पूर्ण भूमिपूजन झालं बावीस मध्ये आणि काम सुरू आहे पण ते काम सुरू असताना एक ते ट्विन टनल आहे त्याच्यातून एका टनेलचं टेंडरिंग झालं होतं मुंबई महानगरपालिकेने ते काम अवॉर्ड देखील केलं होतं सरकार पाडल्यानंतर खोके सरकारने ते काम रद्द करून एका आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला ज्यांच्याशी बॉन्ड खूप घट्ट त्यांचे इलेक्ट्रिकल बॉन्ड असतील किंवा इतर बॉन्ड असतील अशा आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दोन्ही टनलचं काम दिलं दोन हजार बावीस पासून चोवीस पर्यंत काही काम केलं नाही आणि आता पुन्हा एकदा उद्या भूमिपूजन करतात माझं हे म्हणणं आहे की प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांना असं खोट्या कामासाठी आणून त्यांचा देखील अपमान करताय देशाचा देखील अपमान करताय आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस ला मी पत्रकार परिषद घेतली होती सहा हजार कोटीचा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणला तरी देखील त्यांनी पंतप्रधान महोदयांना आणून अठरा जानेवारीला भूमिपूजन करून घेतलं त्या रस्त्यांमधून एक सुद्धा रस्ता चालू नाही काल भाजपचे देखील आमदार बोलत होते काल अनिल परब साहेबांनी मला हक्क हक्कभंग आणलेला तसंच आपल्याला आठवत असेल कोस्ट्री रोडच्या कामासाठी जे आमचं काम आहे त्या कामासाठी पण आणत होते पण तो कोस्टल रोड देखील पूर्णपणे उघडलेला नाही आणि जे काम चालू आहे त्या कामाचं देखील खोटं भूमिपूजन करायला आणि ज्यांनी बॉन्ड दिलेत त्यांना काम, दिले, काम देण्यासाठी आज पंतप्रधान महोदयांना आणत आहेत मी त्यांना अवगत करत आहे की हे तुमचं नाव बदनाम करतात आपण जरा लक्ष घालून त्यांच्यावर कारवाई करावी गणपत आज मतदान करायला परवानगी हा आपण विचार करणं गरजेच आहे आणि वाचावं तेवढं कमी आता पण ठीक आहे त्याच्यात मी जात नाही मी फिर एक बार दोहराऊंगा की हमारी जो मांग आहे मुंबई केले बजेट मे कुठ नाही मिळत मांग यही है कि जो सारे एस आर एस जो स्लम रीडेवलपमेंट के प्रपोजल है पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए कहीं डेवलपमेंट नहीं हो रही है वहां महाराज जैसे एजेंसी कॉन्ट्रेक्टर अपॉइंट करके जैसे काम करती है वहां वैसे एस आर काम करे और दूसरी बात जो वन प्लस ग्राउंड प्लस वन है ग्राउंड प्लस टू एस है उनको भी रेगुलराइज किया जाए ये मेरी मांग है क्योंकि तो सरकार को मैं ये मांग कर रहा हूँ क्योंकि महाराष्ट्र में कुछ मिला तो नहीं लेकिन शहरों को तो कुछ नहीं मिला चुनाव के मद्देनजर रखते हुए बात कर रहे हैं बिल्कुल नहीं मेरे तो दो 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 मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में काफी सारे ऐसे एसआरएस है जो पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए थे हमारे जब कार्यकाल में अगर आपने देखा होगा तो काफी सारे एस आर ए में काम शुरुआत हुई जो छोटे मोटे विषय रहते हैं जहाँ सरकार ने लोगों को साथ में लेके काम आगे लेना चाहिए वैसे कुछ नहीं हो रहा है ना रोड्स का ना इंफ्रास्ट्रक्चर का ना कुछ अगर आप देखें तो सिर्फ एसआर की बात अगर बाजू में रखें तो भी मुंबई गोवा हाईवे एनएचए के पास है मुंबई नासिक हाईवे एनएचए के पास है मुंबई अहमदाबाद हाईवे एनएचए के पास है कहा काम हो रहे जो अभी काम हुआ है कॉम्प्यूटाइजेशन हुआ है वहां भी बड़े बड़े गड्ढे हैं मुंबई नागपुर हाईवे पिछले साल जिसका अनावरण हुआ जिसका इनोग्रेशन हुआ वो भी तो हालत खराब हालत में तो ये जो लूट का काम चल रहा है वो रुकना चाहिए आपके आप आप गलती कर रहे हो गाउटन अलग है वो, स्लम में हम लेने को, नहीं देंगे। वो है। को अलग ट्रीटमेंट मिळणी हेच मी काल ट्वीट पण केलेलं आहे कोस्टल रोड आम्ही जेव्हा करत होतो तो आमचं पूर्ण स्वप्न आहे ते आणि आम्ही आल्यानंतर पूर्ण ते करणार तीन महिन्यात आमच्या प्रमाणे आमच्या टाइम लाईन प्रमाणे कोस्टल रोडचं उद्घाटन डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं आम्ही प्रत्येक आठवड्यात बैठका घ्यायचो प्रत्येक महिन्याला व्हिजिट करायचो स्थानिक आमदार खासदार सगळे नगरसेवक घेऊन एम टी एच एल अटल सेतू हा मागच्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होता तो त्यांनी या जानेवारी मध्ये केला निवडणुकीच्या तोंडावर वर्णी शेवडी कनेक्टर सत्तावन्न टक्के काम झाले आमच्या वेळी अठ्ठेचाळीस टक्के काम झालेलं मुख्य गोष्ट अशी आहे की हा कोस्टल रोड जो होता मी त्यावेळी देखील ट्विट केला होता फेब्रुवारीमध्ये की कोस्टल रोड हा असा एक रस्ता आहे जो पूर्णपणे उघडायला पाहिजे मध्ये मध्ये पॅच मध्ये नाही उघडू शकत कारण हा लिनियर रस्ता नाही आहे हजी अलीला आठ इंटरचेंजेस आहेत आणि एक जरी तुम्ही चुकवला तर गडबड होऊ शकते गफलत होऊ शकते आज वरळीमध्ये जेव्हा नॉर्थ बाउंड कोस्टल रोड तुम्ही लँड केलेला आहे कनेक्टर न सोडता सगळा ट्रॅफिक तिथे आता आपण बघतोय तुमचं आणि तिथे ट्रॅफिक तुमल्यानंतर पुढे देखील बॅरिकेड लावले आणि चार लेनचे एक लेन होते म्हणजे कुठच्या म्हणजे मला समस्त मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात काही समजत नाही आणि त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर केलेला आहे पण अधिकाऱ्यांनी तरी त्यांना समजून सांगायला पाहिजे की बाबा असं होत नाही आता तुम्ही बघा जे त्यांच्याकडे खातं कुठचं आहे चे नॉर्थ माउंट कोस्टल रोड कधीपासून सुरू आहे का पासून एक तरी पियर कॅप लागलेली दिसते का दहा वर्षामध्ये कि नऊ वर्षामध्ये नाही ला दिसत आहे कोस्टल रोड आमच्याकडे होता आम्ही ब्याऐंशी टक्के पूर्ण केलं होतं तसंच आपण पाहिलं असेल समृद्धी महामार्ग हिंदू रे बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग कोणाकडे होता खातं आताचे मुख्यमंत्री त्यांच्याकडे खड्डे कुठे पडलेत क्रॅक्स कुठे आलेत जो रॅम्प नंतर अटल सेतूवर झाला कोणाच्या कार्यकाळात झाला त्यांच्या कार्यकाळ झालं ठीक आहे मला कळत तुम्हाला खातं कळत नाही खातं समजून तुम्हाला इंटरेस्ट नाही खोक्यांसाठी तुम्ही धोक्यांसाठी कॉन्ट्रॅक्टर साठी काम करता पण हे सगळं होत असताना लोकांची थोडी तरी काळजी घ्या माझी पुन्हा एकदा मागणी राहील की बहुमजले जे एस एसआरए आहेत त्यांना रेग्युलराईज केलं गेलं पाहिजे अर्जुन ना एक ब्रेक Hmm. तुम लोगों को सही सही से नहीं आता। ढक्कन okay. ढक्कन। देना। hmm. <laughs> ये वाला है, सही वाला देना। वाला, वाला पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> <laughs> मानिकचंद